नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर वाडिवर्हे शेवाळी विहिरीजवळ कंटेनर पलटी होऊन एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाणारा कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्याने ही गाडी दुभाजकावर जाऊन धडकली आहे. मुंबई नाशिक लेनवर हा कंटेनर पलटी झाला. यामध्ये चालक जखमी झालाय. या अपघाताची माहिती मिळताच गोंदेफाटा स्पॉटवर उभ्या असलेल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत अँब्युलन्सने घटनास्थळी दाखल होऊन तात्काळ जखमींना नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या अपघातामध्ये कंटेनर क्रमांक यू पी अठ्याहत्तर डी एन पंच्याऐंशी चौतीस नाशिककडून मुंबईकडे जात असताना हा अपघात झाला. या अपघातामध्ये रामगण देवीधन वयवर्ष शेहेचाळीस राहणार युपी हा जखमी झालाय. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या गोंदेफाटा येथे अपघातग्रस्तांसाठी कार्यरत असणाऱ्या मोफत रुग्णवाहिका सेवेने तातडीने जखमीला नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे सह लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.